ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
जरा खाली इम्तियाज भाई, खाली या. ओ भा, राहुल दादा हातमध्ये. दादा हात दादा.
थोडे मागे घ्या आता, थोडेसे मागे या. दादा, थोडे मागे सरका.
Sir sir. नमस्कार. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या या गावच्या सुपुत्री क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमदार छगनराव भुजबळ साहेब, आमदार गोरे साहेब आणि राज्य मंत्रिमंडळातील अनेक मंत्री महोदय आणि आमदार खासदार मंत्री महोदय, त्याचबरोबर मोठ्या संख्येने संपूर्ण राज्यामधून नागरिक अभिवादन करण्यासाठी आज नायगाव नगरीमध्ये येत आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी जिल्हा पोलीस अधीक्षक, एस ई साहेब, प्रांत साहेब या सर्वांनी आत्ता क्रांतिज्योती सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा वारसा संपूर्ण पुढच्या पिढीला माहीत व्हावा, तो वृद्धिंगत व्हावा यासाठी नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मागच्या वर्षीच्या घोषित केल्याप्रमाणे आज स्मारकाचा भूमिपूजन समारंभ त्यांच्या हस्ते होत आहे. त्या कार्यक्रमासाठी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय उपस्थित आहेत. जिल्ह्यातील आणि परिसरातील नागरिकांनाही माझी विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना आवर्जून या ठिकाणी येऊन अभिवादन करावं, एवढीच आपल्याला नम्र निवेदन आहे, विनंती आहे. धन्यवाद.